तर पहा, आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन तर आलेलंच आहे, तुम्हाला माहिती आहे, नेहमी व्हिडिओमध्ये पाहताच तुम्ही. तर ज्या साड्या सेल झाल्या त्या साड्या मी दाखवून घेते तुम्हाला. ही साडी अगदी आपल्याकडे कालच आलते आणि ताईंनी खरेदी केली आहे. ताईंना म्हणजे आतुरता आहे साडी कशी दिसणार आहे, तर आपण साडी खोलून दाखवणार आहोत. धागा धागा धागा. तर पहा, जी साडी आपली सेल झाली आहे ताईंना खोलून पण दाखवते आणि आपली पण त्याच्यामध्ये एक व्हिडिओ तयार होऊन जाते, त्याच्यामुळे मी दाखवून घेते. बघा, साडी काही सुंदर आहे, नवीन आली आहे साडी, एकदम फॅन्सी आणि अगदी पार्टी वेअर तर आहेच, मी सांगायची गरजच नाहीये. खूप सुंदर अशी फिनिशिंग असणार आहे साडीला आणि ही साडी आपली सेल झाली आहे. तुम्ही मार्केटमध्ये बघायला गेलं तर ही साडी तुम्हाला 2200च्या खाली खाली म्हणजे भेटणारच नाही. आपण हिची सेलिंग प्राइस ठेवले फक्त 1700 रुपये. फॅब्रिक खूप सुंदर आलंय साडीचं. ताईंनी साड्या भरपूर घेतलेत, आपण एक एक पॅटर्न दाखवून घेणार आहोत. पहा किती छान दिसते लेस किंवा कट बॉर्डर, मस्त अशी कट बॉर्डर आली साडीला. आणि ह्या साड्या पहा, पाहुणीला देण्या घेण्यासाठी घेतल्या ताईंनी. आपण ऑफरमध्ये ठेवली. साडीची प्राइस फक्त असणार आहे 550 रुपये. आणि तक्षशिला, जितकी तक्षशिला विकायला आणावी तितकी कमीच आहे. दोन प्रकारची आपण आणली होती, तर ही पण साडी आपली सेल झाली आहे. आणि ही पण पहा, सुंदर अशी रामा ब्ल्यू कलरची किंवा पेट्रोल ब्ल्यू कलरची तक्षशिला आहे. ही पण आमची फक्त व्हिडिओ पाहून आणि फोटो पाहूनच सेल झाली आहे. पहा, तुम्हाला जरी हवे असतील तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता आणि खरेदीला पण येऊ शकता. तर या व्हिजिट करायला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तुम्हाला आपल्याला ज्या साड्या सेल झाल्यात, सेल झाल्यात म्हणजे साड्या चालल्यात ऑनलाईन, तर आपल्याला ऑनलाईन चाललेल्या साड्या पाहायच्या आहेत आणि अगदी आपण चेक करून देणार आहोत, जेणेकरून कस्टमरची परत आपल्याला म्हणजे एक तक्रार आली नाही पाहिजे. तर त्याच्या अगोदरची घ्यायची काळजी. ही साडी अगदी आपण चेक करून झाली झाली म्हणजे इंस्टाला आपण हिची रील टाकली होती आणि ताईंना खूप आवडली. तर ही साडी आपली चालली इंदापूरला. सुंदर अशी साडी आहे, पार्टीवेअर साडी आहे आणि अगदी रील पाहूनच ताईंनी बुक केली, कसलाही विचार न करता डायरेक्ट बुक करून घेतली. आणि आपण सुद्धा साडी फॉल्ट वगैरे काय आहे का अगोदर चेक करून घेत आहोत, जेणेकरून ताईंना पण एक गॅरंटी वाटली पाहिजे ताईंनी खरंच साडी पाठवली. ही पहा, सुंदर अशी पिंक कलरची साडी आहे. आणि आता आपल्याला बाकीच्या पण साड्या पाहायच्या ज्या आणि परगावी चालल्यात, दुसऱ्या गावी चालल्यात, दुसऱ्या जिल्ह्यात चालल्यात. तर एक पिंक कलरची साडी गेलेली आहे इंदापूरला. तर ही साडी पहा, ताईंना द्यायला जरा लेट झाली, आपल्याला कस्टमर भरपूर असतं. आणि ही साडी पण परत एकदा चेकिंग करून मी पाठवत आहे. ही साडी चाललेली आहे आपली बार्शीला.
छान अशी साडी आहे. अगदी इंस्टावरती आणि यूट्यूब पाहून एक कस्टमरचं मन आमच्याशी जोडले गेलेलं आहे. तर thank you ताई, तुम्ही विश्वास दाखवला. आणि ही पण साडी आपली चाललेली आहे ऑनलाईन. मस्त अशी साडी आहे, ऑफरची साडी आहे. साडीची प्राईस फक्त 550 ठेवली होती आपण. तर ही साडी पण आपली चाललेली आहे ऑनलाईन. आणि जी साडी आपण जास्त करून सेल केली, पहा, ही साडी क्वांटिटी माल विकली. क्वांटिटी म्हणजे भरपूर साड्या विकल्या. कमीत कमी 700 ते 800 साड्यांचा आपण विकून झाल्या साड्या, तरी अजून आपण शिल्लकच ठेवत आहोत. तर ही सुंदर अशी साडी, ही पण मी चेक करून घेतली, जेणेकरून काय फॉल्ट असेल आणि परत आपल्याला कॉल यायला नको, व्यवस्थित नाही आली वगैरे. तर मी चेकिंग करूनच साडी पाठवत आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन ह्या साड्या ज्या दिसतात, हा का आपण पार्सल करण्यासाठीचं एक व्यवस्थित कुरिअर करण्यासाठी कागद पण घेतलाय. आणि पाहून घ्यायचे तर आपल्याला सध्याची साडी. ही साडी जी दिसते विठ्ठल रुक्माई आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे साडी आली का काय मला पण पाहायची आहे, जेणेकरून आपल्याला पुढं कस्टमरला द्यायचे आहे, त्यांचा विश्वास पण महत्त्वाचा असतो. तर पहा, ही विठ्ठल रुक्माई साडी, सुंदर असं पहा पल्लू आलाय आणि साडी छानच असणार आहे. याच्यामुळे मी काही खोलत नाहीये. आणि साडी चालली आपली नारायणगावला, अगदी पुण्यात भेट द्यायला चालली साडी आपली जुन्नर. हिला जास्त न खोलता साडी मी असे व्यवस्थित तुम्हाला दाखवून घेते. आणि ह्या 5 साड्या माझ्या चाललेल्या आहेत जुन्नरला. हा पहा छान असा ब्ल्यू कलर, मस्त असा रॉयल ब्ल्यू कलर आहे. हा वांगी कलर आहे, हा गाजरी कलर आहे, हा रेड कलर आहे. जसं क्लायंटने मागवलंय तसं आपण मागवला आणि देत आहोत त्यांना. चिंतामणी कलर. ते हे सगळे कलर आपले पॅकेजिंग होऊन चाललेले आहेत गावाला फिरायला आणि पावसाळ्याचे.